ओडीसा राज्यातुन विक्री करता आणलेला 120 किलो 905 ग्रॅम वजनाच्या गांजासह एकूण 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. अहिल्यानगर पोलीस जिल्हा घटकामध्ये माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश लोंढे, संतोष खोरे, दीपक घाटकर, फुरकान शेख, लक्ष्मण खोकले, राहुल द्वारके, अमृत आढाव, आकाश काळे, रमीज राजा अत्तार, प्रकाश मांडगे, सागर ससाने, भगवान धुळे, उमाकांत गावडे, अरुण मोरे, जयराम जंगले यांची दोन विशेष पथकं तयार करून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणारे इसमांची माहिती काढण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकं रवाना केली होती. दिनांक 29/8/2025 रोजी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत दोन इस्मानी ओडिसा राज्यातून अंमली पदार्थ गांजा खरेदी करून त्यांचा हस्तक नवनाथ अंबादास मेटे, राहणार श्रीगोंदा व नवनाथ मेटे यांचा एक साथीदार यांच्याकडील ट्रक क्रमांक MH 14 GU 2111 मध्ये भरून विक्री करण्याकरता आणलेला असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक श्री कबाडी यांनी छाप्याचं नियोजन करून वरील पथक अहिल्यानगर ग्रामीण उपविभागातील फॉरेन्सिक टीमसह शेंडी बायपास ते MIDC जाणाऱ्या रोडवर वडगाव गुप्ता गावच्या शिवारातील हॉटेल किनाराजवळ सापळा रचून थांबले असता बातमीतील ट्रक येताना दिसल्यानं सदर ट्रक चालकास त्याच्या ताब्यातील ट्रक रोडच्या कडेला थांबवण्यास सांगून ट्रकमधील दोन्ही इसमांना अटकावून ठेवून त्यांना त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावं नवनाथ अंबादास मेटे, वय 38 वर्ष, राहणार डोरजे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे, वय 39 वर्ष, राहणार मळेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या इस्मानच्या ताब्यातील ट्रकची पंच फॉरेन्सिक टीम यांच्या मदतीनं झडती घेतली असता ट्रकच्या केबिनवरील टपावर 6 गोण्यांमध्ये 30,22,625 रुपये किमतींचा 120 किलो 905 ग्रॅम गांजासह एकूण 80,83,464 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या इस्मानकडे सखोल चौकशी करता त्यांनी सदरचा गांजा हा त्यांचे साथीदार यांचा असून तो विक्री करता आणला असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश नवनाथ मांडगे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 650/2025 गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन 1985 कलम 8 क 20 ब क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींच्या ताब्यात मोठ्या प्रमाणावर गांजा मिळून आलेला असून सदर गांजा तस्करीची व्याप्ती मोठ्या प्रमाणात असल्यानं माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानं गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करतात. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.